आज आपल्या हंडीच्या प्रॅक्टिसचा लास्टचा दिवस आहे, तर आज लॉग बनवू आपण. प्रॅक्टिसच्या मध्ये जी मस्ती वगैरे असते, मज्जा, ती बघा आज लॉगमध्ये. तर तिथे गेल्यावर लॉग कंटिन्यू करतो. टाईम तर झाले तिथे जायचा, अकरा वाजलेले आहेत. तोच टाईम असतो आमच्या प्रॅक्टिसचा. तर बघत राहा आजचा लॉग, एन्जॉय करा, नक्कीच आवडेल. जातो आता मी, निघालेलो आहे तिथे जायला. चला चला, आलो इथे प्रॅक्टिसच्या ठिकाणी. अजून काही इथे तयारी पोर पोरा म्हणजे आली नाही, प्रॅक्टिसचा टाइमच चालू आहे, टाइमपास सध्या तरी चालू आहे. आणि इथे मेन माणसं आहेत आपली, वरती चढणारी ऋग्वेदा आणि हितांशू आणि ह्यो ट्रँगलचा माणूस आपला. चला, अजून प्रॅक्टिस स्टार्ट झालं, दाखवतो तुम्हाला. इथे जरा कालोख असल्यामुळे क्वालिटी जरा ॲडजस्ट करून घ्या लॉगची, कालोख कालोख वाटेल जरा. तर बघा लॉग. चला, कोचचा आवाज आलेला आहे, एकत्र व्हायचा. तर थर लावायला घेऊ आम्ही. टाइम आहे तुमचा येवाचा, जरा लवकर येत जा ना. आपल्या माहीत आठ लावायचं माहित आहे ना, जिद्द ठेव ना जरा लवकर येवाची.
तर आता आता बघू, हे जिद्द आहेच आपल्यात. विजेतानी काही केला तर आपल्यासाठी तर होईलच आपलं सक्सेसफुल.
आपल्या आठ थरचा प्रयत्न करायचा आहे, तर नक्की तो यशस्वी करू या वर्षी तरी.
गाणी बोल ना पत्या. नको आता गाणी गाणी नको आता. गाणी तो
हे बसा रे, दिसत नाही, बसा.
दोन तीन सेकंद नंतर
ए कणाला बारीक पोराना रे. हा काय कालोखान जेवण चालले त्याला. पळू नको तू, तुझ्या मागेच येन. ए भाई रेडी हो, चल कवा थर लावायचं ना आपल्याला.
टी शर्ट पोचला का? टी शर्ट भेटला,
टी शर्ट भेटला ना, टी शर्ट सर्वांना घरपोच करण्यात आलेले आहेत. तर त्या आज वाटाचा टेन्शन नाही म्हणजे ठेवला.
माप बरोबर भेटले ना? याला यालाच माप चुकीचा भेटले.
मला कमी साईज भेटलेली, ऍडजस्ट बदली गेली मी.
मला परफेक्ट भेटले. अडतीसचा कपडा, छत्तीसची चड्डी लावाचा.
अरे मला मार्की भेटले ना. रोहित दा बेस कडक पूजा आपला.
भाई बेस कडकच रेल.
हा झुकेगा नाही साला.
जेव्हा लावायचं तेव्हा आम्हाला लेवला आणि आता आमचा पृथ्वीच घेतले. बेस वाल्यांचा फेस खरी घेतली.
बेस वाल्यांचा फेस निघतेस.
बेस वाल्यांचा फेस.
लाग ना.
हे बघ, याचा पहिले इंटरव्ह्यू जे
यो यो या मेन आहे भाई आपला टॅटू आर्टिस्ट अतुल.
टॅटू वाला टॅटू वाला कोणला टॅटू बिटू काढत असेल ना, contact Atul Patil, tattoo bucket.
हा address Kopar.
शंभर कारणा तिथे कारणाला पाय उचलली जा वरती जाऊन.
वरती जाऊन पाय उचल देव.
नाटका कसे फक्त.
कारणा आहे ती.
आज जरा पहिलेच अटेम्प्टमध्ये पडलेले आहेत, तर कोणचे काय लागला नाही, तरी लगेच दुसऱ्या दुसऱ्या ट्रायला लागलेले आहेत सगळी लगेच. बघा कोणाचे काय लागला नाही ते बरा झाला. लगेच आता दुसऱ्या ट्रायचा प्रयत्न आहे बघा.
तिचं मी पडतील खाली, याचा विचार कर. अरे निघत बघले ना, चल चल कर. त्याला पाय जेवाचा मुंडी खाली ना, तुझेच आया बसेल, माझे नाही बसणार, तुझेच लागेल, माझे लागणार नाही.
एक्स्ट्रा बिक्स्ट्रा गाडीत नाही भाई, ओके ना बेस्ट मध्ये. चला दोन तीन ट्राय झाले, प्रॉपर होत नाही आज जरा, तरी पण ट्राय तर अजून करतच राहू.
आपण करतो म्हणजे आपला भाऊ
बिनकामाची प्रेक्षक वर्ग. आज जरा आठचा सेट लागत आहे म्हणून कमीच थर लावतोय. आता परत टीम मीटिंग आपले खाली असतो मला घ्यायला, याच्या वरती चढायला लागतं.
हे आपलं चंद्रकांत, चंद्रकांतला शोधा कुठे आहे तो चंद्रकांत.
रोहित दा काय झाला, काय बोलू इच्छितो?
आठ आठ लावायचं आणि ते जोश मध्ये खाली बसल्यावर
आठ लावू रे भाई, त्यान काही विषयच नाही.
ये शिस्तबद्ध एकदम कडक, एकदम शिस्त. कोणीच खाली नाही बसला, शेवटी मलाच बसायला लागले एकट्याला खाली.
शाबास.
अरे भाव्या दा, तू आमची सीडी नव्हता ना तिकडे, आता दुसरे सीडी लागला.
आता त्याची बदली झालेली आहे. आता माझी बदली झालेली आहे. आता मी दोन चार होतो, आता तीन चार होतो. कॅपॅसिटी वाढली माझी आता. आम्ही
बस तुझ्या तापा.
अरे कोपरचे कोपरकर कोपरकर आम्ही कोपरकर.
कोपरच्या आले, आम्ही कोपरच्या.
बस याच्या तापा या दोन्ही एकच.
या काकाने नाश्ता.
ह्यो आधी आमची सीडी नव्हता, दगा दिला आता यांनी.
अरे खोटा बोलते हो, बस याच्यात तापा.
कॅपॅसिटी वाढली माझी. दोन जेव्हा आता तीन देताव.
बेसवाला माणूस काय बोलणार, कसं वाटते तुम्हाला प्रेशर वगैरे बेसवर?
काय नाही, आमच्या आरामात.
आज नाश्ता आहे का?
आहे आहे ज्यूस आहे, जलेबी फाफडा आहे, आईस्क्रीम आहे.
आज आज नाश्ता कोणच्याकडून आहे? काल तुमचा होता, आज कोणचा?
इडली वडा होता.
आज कोणच्याकडून आहे?
आज जेटीडी जेटीडी कडून आहे.
जरा आजचा नाश्ता बघू, नंतर अजून प्रॅक्टिस कंटिन्यू आहे आपले.
आठ वेळा सात लागल्या आणि फक्त एकदा आठ लागलं बरोबर.
शंभर टक्के आठ लावू म्हणजे लावू. कारण सीडी मुले जरा प्रॉब्लेम होते, आज खांब्याला हात लावून प्रॅक्टिस घेत लावले.
पहिला वरी
हॅलो गाईज, आता आम्ही मजा बघतो.
ए ब्लॉग लग्न होतील त्याची.
हे बाय, विचार का खांबच आहे, त्यावर प्रॉब्लेम करता नवी थर लागल्या, विचार करा तुम्ही. चला आजच्या दिवसाचा लास्टचा ट्राय घेऊ.
मला घेतलाय नाही.
अरे तू आता वरती जाते मग दिसशील कसा, आता व्लॉग आपला खाली असते. ए लागा जरा लागा, लास्टचा ट्राय आता. अरे अशी मस्तीच खपत नाही म्हणून प्रॅक्टिस नीट होत नाही आमची.
बस खाली. हे आशिरा बोलू नका कोणी. ए सुजल कयो कोण येतं नामकर? ए बोला ना.
आजची प्रॅक्टिस संपलेली आहे गाईज. आता नाश्ता चुमरी बघा. चला आजचा दिवस इथे, आता डायरेक्ट उद्या लॉग आपण कंटिन्यू करू.
म्हणजे आम्ही तर म्हणजे
नाश्ता घेतला ग
मी तुला दिला ना नाश्ता.
तुमच्या तर्फे, मग तुम्ही बी खावाला तर पूजेच ना.
नाही मग तुम्ही खाला म्हणजे आम्ही खाला.
तर आम्ही तर खाला. आता उद्या डायरेक्ट हंडी फोडू रातचे, त्याचा लॉग करू कंटिन्यूच. तर आजच्यासाठी बाय. परत आजच्या दिवशी लॉग आपला कंटिन्यू होईल आजचा. आणि अंडी टांगोली तर नाही, पण अंडीची तयारी तर झालेली आहे टांगवायची, सामान आणायचं बाकी राहिले. आणि आज पब्लिक यांचा बघा काय चालले, छोटे बच्चों की दहीहंडी चल रही इधर. ऐ आणि आज पब्लिक तर जाम आहेत, कारण आज शेवटचा दिवस आहे, अंडी फोडायचा आहे रातचे बारा वाजता. आणि आमचा गोविंदा दाखवतो तुम्हाला, हे बघा आज आमचा आठवा थर आहे. मानला पाहिजे त्याच्या जिद्दीला. कसं वाटते तुला वरती गेल्यावर? चांगली सलामी दे असा काहीतरी ऍक्शन बिक्शन कर मस्त. आणि आज पोरं पण जाम आले, छोटी अंडी फोडतील बारा वाजता ते बघासाठी. तर चला आपण लॉग कंटिन्यू करू पुढे, बघत राहा लॉग एंड पर्यंत. चला आज प्रॅक्टिस नव्हती करायची, पण आज प्रॅक्टिस करायचं ठरवलेलं आहे ऑन the spot, कारण आठ लावायचे आहेत तर थोडा सेट प्रॉपर बसवायचा आहे. तर आज पण प्रॅक्टिस करू, बारा वाजायला अजून टाइम आहे, तर तोपर्यंत प्रॅक्टिस होईल आपली. अंडी फोडायची नंतर आहे, तर आधी प्रॅक्टिस करू आपण. हा व्लॉग चालू. आणि आज पाणी आलेलं आहे जरा, सगळी शेड मध्ये घुसलेले आहेत. पाणी परल पाणी मलाच आतमध्ये जाऊन दे जरा, पाणी येते अजून. आम्हाला नको. आवाज येते. आणि अशा प्रकारे अंडी टांगवण्याचा आता टाइम आलेला आहे. रेडी करत घेतलेले आहे, आता हँगरला टांगवत घेतले.
अरे तो बँड बीड आहे तो वाजवा जरा.
वरती वरती जाऊन दिलं की बँड वाजवेल आपाप. वल्लू के अंडी दाखवू का नको? अंडी दाखवू दा माझी, बाकी नंतर सगळी. भाव्या दाखव थांब, अंडी दाखवून दे जरा, तुम्हाला सगळ्यांना घेतो नंतर. काय असला तर आपलं बँड वाले रेडीच असतात. अरे प्रेक्षक आज खूप आले, लास्टचा दिवस आहे तर जाम प्रेक्षक बघायला आले. हे बघा, बघू शकता.
नाच ना. आणि हंडी फोडलेली आहे, बघितली तुम्ही मजा. याच्या डबल मजा तुम्हाला उद्या बघायला भेटेलच. मजा आली आता पण आणि उद्या पण अशीच मजा असणार आहे.
अकरा वाजता देवला जवळ.
तर हा व्लॉग आपला एंड नाही, म्हणजे हा तो उद्याचा व्लॉग नंतर येईल, आधी हा व्लॉग येईल.
एंड नको करू, उद्या पण ऍड करू. म्हणजे दोन पार्ट आमचे.
हा दोन पार्ट.
पार्ट टू के लिए सबस्क्राईब करो.
तर अजून व्लॉग एंड नाही झाला, नाश्ता वगैरे आहे. तर नाश्ता आणले आठ लावू भाई.
वन साइड आटर वन साइड.
पण तो ब्लॉग
आणि छोटे पोरांसाठी आता जर्सी वाटप करायचं आहे, तर यांच्यासाठी लाईन लावलेली आहे बघा. सगळी पोरं रोज प्रॅक्टिस बघायला येतात, आता त्यांना जर्सी देत आहे. बघ केवढी मोठी लाईन लावली बघा. नाही नाही बारीक पोरांचे जे मोठी पोरं बसले ना, तुम्हाला भेटले ना निघा, नाही तर त्यांना बी भेटायचं नाही. पुरे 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 तुम्हाला डायरेक्ट देता या.
लाईक करायला ब्लॉगरला, सबस्क्राईब पण करा.
हा भाई जर्सी देण्याचा ट्राय चाललेला आहे.
मावलं तर
आता किती जणांना भेटते बघू.
हाय ब्लॉगर, बिग फॅन. ए व्हिडिओ कर, व्हिडिओ ना युट्यूबला लाग.
नाही दिसत डेली वाला कोणी. यांना नेला आता.
काय रे समीर?
गपचूप काम चालू आहे जर्सी द्यायचा.
ए धर ना जा.
अरे ते काय साईज कपडे जेवायला आले.
चल निघ.
चला हा व्लॉग एंड करायचा टाइम झालेला आहे. नक्की व्लॉग आवडला असेल तर लाईक वगैरे करा मस्त, आणि सबस्क्राईब पण करा.